नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, या मैदानात एकूण 40 गट पाळेल. त्याच्यानंतर आपला सेमीचा थरार बघायला भेटला. मित्रांनो, आज सर्वात टफ सेमी होता तो सेमी क्रमांक 7. या सेमीमध्ये पंचमहिंद केसरी सर्जा विरुद्ध शेवाळ्याबांचा पाकऱ्या आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या विरुद्ध अमित भांडले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत होता तो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत होणार होती. जेव्हा मित्रांनो गाड्या सुटल्या तेव्हासुद्धा मित्रांनो काटाकीर लढत होती या सेमीमध्ये. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये सर्जा आणि त्याच्यासोबत होतो साई ही सुद्धा गाडी मित्रांनो टॉप पळत होती, परंतु मध्यापर्यंत गाडी येऊन मित्रांनो गाडी फॉल झाली. मागच्या पण मित्रांनो मला वाटतं मैदानात सर्जाची गाडी फॉल झाली. स्पीड वगैरे मित्रांनो सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, परंतु मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे आजसुद्धा मित्रांनो सर्जाची हार झाली. नक्कीच जर गाडी फॉल झाली नसती तर चांगली अशी टक्कर दिली असती सर्जाने चिमण्याला आणि अर्जुनला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि आगामी मैदानात नक्कीच मित्रांनो पंचमहिंद केसरी सर्जा कमबॅक करेल, कारण तोच मित्रांनो वेगाचा शेवट आहे. नियोजन पण मित्रांनो चांगलं होतं आहे, परंतु गाडी फॉल झाली त्याच्यामुळे आज हार पत्करावी लागली, परंतु लवकरच सर्जा कमबॅक करेल. धन्यवाद.